सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चढवली. सुंदर अशा 7 गाड्या, 8 गाड्या, 8 गाड्यात परत एकदा लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? काय घडलं? अय मागच्या गाड्या बघा. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनी इलेक्ट्रिकल्स कराड, आमदार 72 72 कडेगाव हेमंत कराडे शिवाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. कृष्णात मामा कटेकर भंगारपाडा, हेमंत करांडे शिवाजीनगर यांचा घरचा साज पाहिला.